तुमचं नाव सांगा.
तुकाराम किसन हिरवी.
बरं का?
आत्ता आत्ता ऊसासाठी.
नाही, तालुका कोणता?
श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरं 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 बरं.
हां.
तुम्ही कशासाठी प्रोडक्ट घेतले होते पूर्वी?
पूर्वी कांद्यासाठी घेतली होती.
बरं बरं. कांद्याचा रिझल्ट कसा मिळाला?
कांद्याचा चांगला वेळ आहे काही कांद्याचा अजून मला आहे तो याचं हे केलं
बरं बरं. बरं बरं. सड वगैरे काही?
कमी.
कमी झाली ना? सड नाहीच.
नाही.
बरं बरं. आता सध्या कशाचे प्रोडक्ट घेताय तुम्ही?
ऊसाची.
बरं बरं.
ऊसासाठी.
ऊसासाठी ना? तर ते दाखवा ना, प्रोडक्ट दाखवा की शुगर स्पेशल. हां, राधा. हां, शुगर किंग ना?
हां.
किती एकरचं घेताय तुम्ही?
10.
10 एकरचं.
10 एक.
बरं बरं. कशामुळे घेतलात तुम्ही?
आता हे मागचा कांद्याचा रिझल्ट चांगला मिळाल्यामुळं आता ऊसाची घेतली.
चांगला होता. ऊसाचे घेतलेत.
हां.
10 एकरचे.
10.
कांद्याचे किती एकरचे घेतले होते तुम्ही?
कांद्याची 10 एकर.
10 एकरचे घेतले होते का मागे?
हां हां हां.
बरं बरं. कांदा चांगला निघाला तुमचा?
कांदा चांगला निघाला.
बरं बरं. साईज वगैरे कशी झाली?
साईज आहे ना, साईज तर तुम्ही काय पाहिजे आता.
हां हां, तुमच्याच बॅरक आहेत.
हां.
इकडला तुम्ही बी.
संपलाय, संपवला.
बरं बरं बरं. नाव काय म्हणालात तुम्ही?
तुकाराम किसन हिरवी.
बरं बरं. आज तारीख किती आहे काका?
30 30/8 2024.
30/8 24. बरं बरं. तुम्ही समाधानी आहेत?
हा, समाधानी आहे.
बरं बरं. धन्यवाद काका.
हां.
धन्यवाद.